आणि सहकारी गजाभाऊ काटे आणि जयश्रीताई शेळके आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. ताईंनी या ठिकाणी नुकतीच भेट दिलेली आहे. दैनिक विश्व जगत पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. जालना, बीड आणि बुलढाणा, अकोला, वाशिम या भागातले प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी उपस्थित होते. ताई, या सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल मी बुलंदसेना पक्षाच्या वतीने, टीम बुलंदसेनेच्या माध्यमातून गजाभाऊ काटे मित्र परिवाराचे आपले आभार मानतो. तर एक तुम्ही काँग्रेसच्या नेते सध्या आता प्रदेश, तर तुमच्या पक्षाच्या वतीने थोडक्यात शुभेच्छा द्या आम्हाला.
सर्वप्रथम आज दैनिक विश्वजगतचा आज या ठिकाणी वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने काही कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या दैनिक विश्वजगतचे मुख्य संपादक गजूभाऊ काटे आणि आमचे भोताळ्याचे संपादक गोपालभाऊ काटे या दोघांनाही मी दैनिक विश्वजगतच्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज या ठिकाणी ज्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आलेला आहे त्या सगळ्यांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. मुळात माध्यमं ही जनमानसाचा आरसा असतात आणि तो एक चांगल्या प्रकारे आरसा बनण्याचं काम या ठिकाणी दैनिक विश्वजगतच्या माध्यमातून केलं जातं आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी आणि त्याचबरोबर साहित्यिकांचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या साहित्याची मांडणी अतिशय चांगल्या पद्धतीने दैनिक विश्वजगतमध्ये केली जाते. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आणि आमच्याशी ताई बोलल्यात की ही बुलंदसेना स्वराज्याचा बुलंद आवाज. जयश्रीजी शेळके पाटील या काँग्रेसच्या.